तर swarajyarakshak sambhaji मालिकेवरून सुरू असलेल्या वादावर निर्माते आणि खासदार अमोल कोल्हेंनी उत्तर दिलंय. मालिकेच्या शेवटाबाबत आपल्यावर दबाव असल्याचा एका व्हिडिओ शेअर करत कोल्हेंनी खळबळ उडवून दिली आणि त्यानंतर त्यांनी या वक्तव्याचा सविस्तर खुलासा केलाय. पाहुयात कोल्हे नेमकं काय म्हणाले.
संभाजी मालिकेचा शेवट दाखवण्याबाबत दबाव होता. पाच वर्षानंतर अमोल कोल्हेंचं ट्रोलर्सना उत्तर. माझ्यावर राजकीय नव्हे तर नैतिकतेचा दबाव. कोल्हेंना आत्ताच आठवण का झाली, सत्ताधाऱ्यांचा सवाल. swarajyarakshak sambhaji मालिका घराघरात पोहोचली आणि स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा Maharashtra तल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचला. या मालिकेच्या शेवटावरून मालिकेचे निर्माते आणि अभिनेते Amol Kolhe आणि त्यांच्या संपूर्ण टीमला टीकेचे धनी व्हावं लागलं. आता अमोल कोल्हेंनी एक व्हिडिओ शेअर करत सर्व आरोपांना उत्तर दिलंय. मालिकेचा शेवट बदलण्याबाबत आपल्यावर दबाव होता, पण तो दबाव राजकीय नसून नैतिकता आणि माध्यमांच्या मार्गदर्शक सूचनांचा असल्याचं कोल्हेंनी स्पष्ट केलंय. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहून कोणता आनंद मिळणार होता, असा सवाल अमोल कोल्हेंनी ट्रोलर्सना विचारलाय.
कोणी कुठल्या तरी अभिनिवेशातून सातत्यानं जे आरोप करत होते की swarajyarakshak sambhaji मालिकेचा शेवट गुंडाळण्यात आला, हे असंच नाही ते तसंच नाही, तर या सगळ्यांना दिलेलं एक सडेतोड उत्तर आहे की या प्रकारे कुठलीही गोष्ट घडली नव्हती. यामध्ये जे काही होतं ते माध्यमांच्या मर्यादा होत्या आणि त्याचबरोबर हे एक नैतिक जबाबदारी म्हणून आमच्या संपूर्ण टीमने घेतलेला निर्णय होता.
फेक नरेटिव्ह पसरून राजकीय हेतू साध्य करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप अमोल कोल्हेंनी केलाय. या आरोपांमुळे मालिकेच्या हेतूवर प्रश्नचिन्ह निर्माण करणं चुकीचं असल्याचंही कोल्हेंनी म्हटलंय.
मालिका संपून पाच वर्ष झालीत, मग त्यानंतर पुन्हा ते करून त्या मालिकेच्या विषयी योगदान देणाऱ्या प्रत्येकाविषयी प्रश्नचिन्ह जेव्हा उपस्थित केलं जातं तेव्हा खरोखर त्रास होतो की नेमकं आपण कुठल्या दिशेने चाललो आहोत आणि कोणाचा तरी एक राजकीय हेतू साध्य करण्यासाठी किंवा एक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी इतक्या लोकांच्या योगदानाविषयी, त्यांच्या श्रमाविषयी, त्यांच्या कष्टाविषयी आपण अजिबातच जाणीव किंवा अजिबातच आपण संवेदना दाखवणार नाही आहोत का?
सध्या संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित chhaava चित्रपट सर्वत्र गाजतोय. त्याचवेळी अमोल कोल्हेंनी हा मुद्दा बाहेर काढल्यानं सत्ताधाऱ्यांकडून कोल्हेंवर टीका केली जातेय.
संभाजीराजेंची भूमिका अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या नाटकामध्ये निभावत होते आणि आज एवढ्या वर्षानंतर जर त्यांना ह्या बाबीची गोष्टीची कल्पना आली असेल आणि ते वक्तव्य त्यांनी केलं असेल तर त्यामध्ये काहीतरी राजकारण असणार एवढं नक्की.
स्वतःची प्रसिद्धी आता हळूहळू त्यांची कमी होत चाललेली आहे, म्हणून कदाचित पुन्हा लाईमलाईटमध्ये येण्याकरता त्यांनी स्टेटमेंट केलेलं असावं, त्याची पुष्टी मी करू शकत नाही. परंतु नक्कीच त्यांनी जे त्यांच्याकडे जी माहिती आहे त्यांनी ती स सरकारला सादर करावी.
दोन हजार वीस साली swarajyarakshak संभाजी मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. तब्बल पाच वर्षांनंतर अमोल कोल्हेंनी या मुद्द्यावर भाष्य केलंय. त्यामुळे आता नवा मुद्दा चर्चेत आलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.